महाराष्ट्रात तीन दिवसांचं विशेष अधिवेशन पार पडलं, यात आमदारांनी शपथ घेतली. त्यानंतर काल विश्वासदर्शक ठराव जो होता तो प्रस्तुत करण्यात आला आणि आता लोकांमध्ये उत्सुकता आहे ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराची. कुठली खाती कोणाकडे जाणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण आपल्याला माहिती आहे की सत्ता स्थापन करण्यापूर्वी म्हणजे जेव्हा निकाल आला निवडणूक झाल्यानंतर त्यावेळेला eknath shinde यांचं जे नाराजी नाट्य होतं त्याच्यामुळे म्हणजे त्यांची जी मागणी होती गृह खात्याची ती भाजप मान्य करत नव्हतं आणि म्हणून त्यांनी अधिक शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचा निर्णय सांगितलेला नव्हता. मात्र या वेळेला आता सरकार स्थापन झाल्यानंतर आता जी महत्त्वाची खाती आहेत ती कोणाकडे जाणार आहेत असा प्रश्न विचारला जातोय. कुठल्या मंत्र्यांना संधी दिली जाणार आहे, कोणाचा पत्ता कट होणार आहे, असे असंख्य प्रश्न लोकांमध्ये आहेत आणि त्याचीच इनसाइड इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सरकार स्थापन झाल्यानंतर महत्त्वाची खाती आहेत ती कोणाकडे जातील असा प्रश्न विचारला जात होता. लोकांमध्येही त्याची उत्सुकता आहेच. eknath shinde यांना गृह खातं हवं होतं, मात्र भाजप हे अनेक वर्षांपासून गृह खातं जे आहे ते त्यांच्याचकडे आहे, त्यांनी त्याच्यावर असा दावा सोडलेला नाहीये. त्याच्यामुळे आता मंत्रिपद जी आहेत ती कोणाला कशी वाटली जाणार आहेत, कुठल्या पक्षाला किती मंत्रिपद मिळणार आहेत, असे असंख्य प्रश्न जे आहेत ते लोकांसमोर आहेत आणि त्याचीच उत्तरं घेऊन आम्ही आलेलो आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की भाजप महत्त्वाची खाती तर अर्थात स्वतःकडे ठेवेलच, मात्र काही निकष आहेत ज्या निकषांच्या आधारे कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं याचा निर्णय होईल. सगळ्यात पहिले म्हणजे असे कुठले निकष आहेत किंवा असे कुठले पॉइंट्स आहेत ज्याच्या आधारावरती हे ठरणार आहे की कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं, तर अर्थातच सगळ्यात पहिले म्हणजे ज्यांची प्रतिमा क्लीन आहे, ज्यांचं कॅरेक्टर क्लीन आहे, ज्यांची इमेज क्लीन आहे त्यांनाच मंत्रिमंडळात घ्यायचं असं केंद्र नेतृत्वाने सांगितलेलं आहे. असं अशी माहिती जी आहे ती सध्या समोर येते. ज्या आमदारांचं कॅरेक्टर, त्यांची इमेज ही क्लीन आहे, त्यांची प्रतिमा क्लीन आहे, त्यांनाच आपण मंत्रिमंडळात घ्यायचं असं सांगितलेलं आहे. ज्यांच्यावरती याच्या आधी भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा इतर कुठले आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत, ज्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत, अशा लोकांचा पत्ता हा कट होण्याची जी शक्यता आहे ती सध्या वर्तवली जाते. आता याच्यामध्ये असे कुठले मंत्री आहेत ते आपण पक्षाप्रमाणे बघणार आहोत. असे कुठले मंत्री आहेत जे गेल्या वेळेला मंत्रिमंडळात होते मात्र त्यांचा या वेळेला पत्ता कट होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जर आपण शिवसेनेचं बघितलं तर शिवसेनेतनं संजय राठोड जे अन्न व औषध प्रशासनाचे मंत्री होते त्यांचा पत्ता यावेळेस कट होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. त्याच्यानंतर अब्दुल सत्तार हे अल्पसंख्याक मंत्री होते, पणन मंत्री होते, त्यांचा सुद्धा पत्ता यावेळेस कट होईल असं म्हटलं जात आहे. त्याच्यानंतर तानाजी सावंत सार्वजनिक आरोग्य विभाग ज्यांच्याकडे होता त्याचे ते मंत्री होते आणि त्यांचा सुद्धा यावेळेला पत्ता कट होईल, त्यांना मंत्रिपद मिळणार नाही असं म्हटलं जात आहे. कारण अर्थातच आपण बघितलं की अनेक मागच्या दोन ते अडीच वर्षांमध्ये अनेक आरोप झाले, बनावटी औषधांचे आरोप असतील, शासकीय रुग्णालयांमध्ये होणारे घोटाळ्यांचे आरोप असतील, असे असंख्य आरोप जे आहेत ते त्यांच्यावरती झालेले होते आणि म्हणूनच त्यांचा सुद्धा पत्ता यावेळेस कट होईल असं म्हटलं जात आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आपण जर बघायला गेलो तर दिलीप वळसे पाटील ज्यांच्याकडे सहकार खातं होतं त्यांचा पत्ता सुद्धा कट होईल असं म्हटलं जात आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ ज्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून जे जे काम बघत होते, ज्यांच्याकडे त्यांच्याकडे तो विभाग होता, त्यांचा सुद्धा यावेळेस पत्ता कट होईल असं म्हटलं जात आहे. म्हणजे फक्त असं नाही ज्यांच्यावरती आरोप आहेत असं, म्हणजे अर्थात ज्यांची ज्यांचं कॅरेक्टर आणि इमेज क्लीन आहे फक्त त्यांच्यावरतीच नाही, तर अनेक याच्यामध्ये मोठे नेते आहेत त्यांचा पत्ता सुद्धा कट होईल असं म्हटलं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये वय किंवा तुमचा किती अनुभव आहे हे बघितलं जाणार नाहीये, तर तुमचं काम आतापर्यंत कसं होतं याच्यावरती लक्ष ठेवा असं केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे. ज्यांचं काम चांगलं होतं त्यांनाच मंत्रिमंडळात पुन्हा एकदा संधी द्या असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता राज्यात नेमकं eknath shinde काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याच्याबरोबरच अजित पवार यांची स्वतःची काय भूमिका असणार आहे, कारण ही दोन नावं ही त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची नावं आहेत, मोठे नेतृत्व आहेत, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेससाठी अनेक वर्ष कामही केलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यातनं तर यांचा पत्ता जर कट झाला तर नेमकी त्यांची प्रतिक्रिया काय येईल हे बघणंही इंटरेस्टिंग असणार आहे. त्याच्यानंतर भाजपमधनं बघितलं तर दोन नावं आहेत ती पुढे आलेली आहेत. या दोन नावांमध्ये सुरेश खाडे जे कामगार विभाग मंत्री होते आणि विजयकुमार गावित जे आदिवासी विकास खातं ज्यांच्याकडे होतं, या दोघांना सुद्धा त्यांचा सुद्धा पत्ता कट होईल असं म्हटलं जात आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच आपण जर बघितलं तर ज्यांच्यावरती आतापर्यंत आरोप झालेले आहेत, जे कुठल्या कॉन्ट्रोव्हर्सीजमध्ये अडकलेले होते, अशा लोकांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. मधल्या काळात असं म्हटलं जात होतं की ज्यांचं वय हे सत्तरच्या वर असेल किंवा पन्नासच्या वर असेल त्यांना सुद्धा कदाचित संधी दिली जाणार नाही. मात्र सध्या तरी तशी कुठलीही चिन्ह दिसत नाहीयेत किंवा तशी कुठली माहिती आत्ता सध्याच्या घडीला समोर आलेली नाहीये. मात्र ही जी नावं आहेत या नावांचा पत्ता यावेळेस मंत्रिमंडळातनं कट होऊ शकतो, त्यांना मंत्री म्हणून पुन्हा एकदा संधी दिली जाणार नाही अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. याचबरोबर तुम्हाला आणखीन कुठली नावं वाटतायत ज्यां ज्यांचा पत्ता कट होऊ शकेल असं तुम्हाला वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कुणाला मंत्री म्हणून घेतलं जाईल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जिल्ह्यातलं असं कोणी आहे का ज्यांना तुम्हाला वाटतं की त्यांना मंत्री म्हणून घेतलं पाहिजे किंवा त्यांना मंत्रिपद दिलं पाहिजे, तर ती नावं सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.